संपूर्ण राज्यासह अकोला जिल्ह्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहेत. कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्याचा शासन स्तरावर कोणताही ठोस निर्णय होत नसल्याने आता कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला असून या संदर्भात आज काम बंद आंदोलन करण्यात आलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आपल्या मागण्यांबाबत शासन स्तरावर कळवावे अशी मागणीही केली होती. तर मागण्या पूर्ण न झाल्यास पंधरा जुलैपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशाराही दिला होता. तर आज महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आवश्यक कागदपत्रांसाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.